एखाद्या प्लेअरबद्दल एखादा किस्सा तुम्ही किती वेळा ऐकाल? एकदा, दोनदा, बरं चला 10 वेळा. पण अमोल मुजुमदारबद्दल एक किस्सा तुम्ही अनेकदा ऐकला असेल. 1988 सालची हॅरिस शिल्ड सेमीफायनल, शारदाश्रम विद्यामंदिर विरुद्ध सेंट झेव्हियर्स. शारदाश्रमची बॅटिंग सुरू होती. तिसऱ्या विकेटसाठी 664 रन्सची पार्टनरशिप झाली. शारदाश्रमची ही जोडी फुटलीच नाही. एकानं 326 नॉटआउट केला आणि दुसऱ्यानं नॉटआउट 349. हे दोघं अर्थातच सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी. सचिन आणि विनोद बॅटिंग करत असताना एक प्लेअर पॅड बांधून पॅव्हेलियनमध्ये बसला होता. विकेट पडली तर तो बॅटिंगला जाणार होता, पण विकेट पडलीच नाही. हा पॅड बांधून वाट पाहत राहिला. सचिन आणि विनोदची ती पार्टनरशिप दंतकथा बनली ह्याच्या वाट पाहण्यासारखीच. त्या वाट पाहणाऱ्या प्लेअरचं नाव अमोल मुजुमदार. आचरेकर सरांचा विद्यार्थी, राईटी बॅटर. एकदा क्रीजवर उभा राहिला की प्रचंड खडूसपणे खेळायचा. त्यानं शालेय क्रिकेट गाजवलं, त्यानं रणजी क्रिकेट गाजवलं, तो इंडिया ए कडून सुद्धा चांगला खेळला. पण त्याच्या अंगावरती ब्लू इंडियन जर्सी आलीच नाही. तो वाट पाहत राहिला. पण 2 नोव्हेंबरच्या रात्री अमोल मुजुमदारच्या अंगावर ती ब्लू जर्सी आली. त्या जर्सीवर लिहिलेलं चॅम्पियन्स. अंगावर इंडियन जर्सी घालण्यासाठी अमोल मुजुमदारनं 30 वर्ष वाट पाहिली. त्याचं वाट पाहणं संपलं ते वर्ल्ड चॅम्पियन्सची जर्सी घालून. ही गोष्ट अमोल मुजुमदारची, त्याचं वाट पाहणं संपल्याची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. शारदाश्रमकडून खेळणारा अमोल प्रचंड खडूसपणे बॅटिंग करायचा. त्याच्यातलं सगळ्यात भारी स्किल होतं ते म्हणजे मिळालेली संधी गाजवायची. आपण अजून ट्राय केला असतं तर, हा तर बाकी ठेवायचाच नाही, भिडायचं आणि भारी खेळायचं. शालेय क्रिकेट गाजवल्यानंतर अमोल मुजुमदार हे नाव मुंबईच्या सिनियर टीममध्ये चमकायला लागलं. फेब्रुवारी 1994मध्ये वयाच्या 19व्या वर्षी अमोल मुजुमदारनं फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये डेब्यू केला. मुंबई विरुद्ध हरियाणा रणजी ट्रॉफीची प्री क्वार्टर फायनल होती. अमोल मुजुमदारनं 260 रन्स केले. आपली पहिलीच फर्स्ट क्लास मॅच खेळणारा प्लेअर डबल सेंचुरी मारतो, 260 रन्स लावतो. हा त्यावेळचा वर्ल्ड रेकॉर्ड होता. आता भारी गोष्ट म्हणजे अमोल मुजुमदारचं नाव तेव्हा मुंबईच्या रणजी टीममध्ये येत होतं, पण प्लेइंग 11मध्ये नाही. पण हरियाणा विरुद्धच्या मॅच आधी सचिन, विनोद, संजय मांजरेकर आणि सलील अंकोला या अमोलच्याच बॅचमेट्सला न्यूझीलंड विरुद्ध खेळवण्यासाठी बोलवलं गेलं. पण त्याचवेळी अमोलची ऑस्ट्रेलिया विरुद्ध अंडर 19 खेळण्यासाठी निवड झाली. इकडे मुंबईच्या टीममध्ये जागा तयार झाली, दुसऱ्या बाजूला अंडर 19 कॉल आला. अमोलनं अंडर 19 क्रिकेट गाजवलेलं. देशांतर्गत अंडर 19 टुर्नामेंटमध्ये मुंबईचा कॅप्टन म्हणून फायनलच्या दोन्ही इनिंगमध्ये 100 केल्या होत्या. M.A. Chidambaram ट्रॉफीमध्येही सेंचुरी केलेली. पण अंडर 19 की रणजी हा विषय होता. तेव्हा मुंबईचा कॅप्टन होता रवी शास्त्री. त्यांना अमोलला सांगितलं, तू इथं 4 नंबरवर खेळशील. इथंच प्रश्न मिटला आणि जे राहिले होते त्या प्रश्नांची उत्तरं अमोलनं 260 मारून दिली. तेव्हा वाटलं वाट पाहणं संपलं. अमोल अंडर 19 टीम इंडियाचा व्हाईस कॅप्टन होता. तो द्रविड आणि गांगुलीसोबत इंडिया ए सुद्धा खेळला. त्यानं प्रत्येक स्टेजवर रन्स केले. रणजी ट्रॉफीमध्ये तर त्याचा हात धरणं कोणालाच शक्य नव्हतं. दादा आणि द्रविडनं एकत्र टेस्ट डेब्यू केला, पण अमोल मुजुमदारला थांबावं लागलं. त्याच्यापेक्षा ज्युनियर असलेले प्लेयर्स भारताकडून खेळले, पण अमोलचा चान्स आला नाही. तो रन्स करत नव्हता अशातली गोष्ट नव्हती, रन्स तर खोऱ्यानं होत होते. फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये अमोल मुजुमदार हे नाव धुव्वा करत होतं. 11,000 रन्स केले. मुंबईला पहिल्यांदा लीड केलं तेव्हा रणजी ट्रॉफी जिंकून दिली. 30 फर्स्ट क्लास हंड्रेड्स केल्या, पण टीम इंडियात जागा तेवढी मिळाली नाही. सचिन, द्रविड, दादा, लक्ष्मण ही तेव्हाची मिडल ऑर्डर. साहजिकच चान्स आला नाही. अमोल मुजुमदारचं वाट पाहणं सुरूच राहिलं. इंडिया जर्सी काही मिळाली नाही. He was a right man in a wrong generation. मराठीमध्ये तर त्याला शब्द चिकटला होता, शापित शिलेदार. 2014मध्ये अमोल मुजुमदार फर्स्ट क्लास क्रिकेटमधून रिटायर झाला. मग कोचिंग सुरू झालं, ब्रॉडकास्टिंग सुरू झालं. इंडिया जर्सीचं स्वप्न अपूर्णच राहिलेलं. पण या माणसाकडे चिवटपणा होता, क्रिकेटिंग ब्रेन पण प्रचंड तल्लक. कुठं ना कुठं दखल घेतली जाणार होतीच. दखल घेतली गेली भारताच्या वुमन्स टीमचा हेड कोच म्हणून. ऑक्टोबर 2023मध्ये अमोल मुजुमदारची इंडियन वुमन्स टीमचा हेड कोच म्हणून निवड झाली. डिसेंबर 2022मध्ये BCCIनं रमेश पोवार यांना वुमन्स टीमचे हेड कोच म्हणून अचानक बाजूला केलं होतं. त्यामुळे कोच प्लेअर रिलेशन मेंटेन करण्यापासून प्रत्येक लेवलला आव्हान होती. पण मुंबई क्रिकेटचा माणूस आव्हानांना सामोरं जाणार नाही तर दुसरं कोण जाणार? भारताची वुमन्स टीम आणि अमोल मुजुमदार यांच्यापुढं पहिलं मोठं आव्हान होतं 2024चा T20 world cup. Team इंडियाकडून आशा मोठ्या होत्या, पण टीम इंडिया ग्रुप स्टेजमधूनच बाहेर पडली. मोठा सेटबॅक बसला. अमोल मुजुमदारचं वाट पाहणं सुरूच राहिलं. वुमन्स टीमला मागच्या काही वर्षात चांगले रिसोर्सेस मिळायला सुरुवात झाली. WPL सुरू झाल्यानं अनेक प्लेयर्स पुढे यायला लागलेत, पण तरीही टीम इंडिया प्रेशर सिच्युएशनमध्ये गंडत होती. जी मॅच आता जिंकायच्या टप्प्यात आहे ती हातातून जात होती. त्यामुळे प्रेशर कसं हँडल करायचं इथपासून कित्येक गोष्टींवर काम करायला सुरुवात झाली. WPL मधून प्लेयर्सचा पूल मिळाला. तो कुठल्या सिच्युएशनमध्ये कुठली प्लेअर कशी खेळते, इंटरनॅशनल बॉलर्स समोर कोण कसं खेळतंय, सगळं काही बारकाईने पाहिलं गेलं आणि वर्ल्ड कपसाठीची टीम सिलेक्ट झाली. आता इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अमोल मुजुमदार हेड कोच झाल्यापासून मागच्या 2 वर्षांमध्ये जवळपास 19 प्लेयर्सनं टीम इंडियासाठी डेब्यू केला. श्रीचरणी, क्रांती गौड, प्रतिका रावल या वर्ल्ड कप गाजवणाऱ्या प्लेयर्सनं या 2 वर्षात डेब्यू केलाय आणि त्या हायेस्ट स्टेजवर चमकल्यात. पण अमोल मुजुमदारनं हेड कोच म्हणून एक गोष्ट क्लिअर केली होती, टीममध्ये फिटनेस आणि फिल्डिंग या 2 गोष्टींबाबत कोणतंही कॉम्प्रोमाइज होणार नाही. प्लेयर्सनं केलं सुद्धा नाही. फायनलमध्ये शेवटच्या टप्प्यात काही चुका झाल्या खऱ्या, पण दीप्ती आणि अमनजोतचे डिरेक्ट हिटवाले रनआउट गेम चेंजर होते. प्लेयर्स सिंगल डबलही प्रचंड तडफेनं अडवत होत्या. वर्ल्ड कप फायनलला शॉर्ट मिडलला नॉन स्ट्रायकरच्या बाजूला फिल्डर उभी होती, इतकी जिगर होती.
फायनलमध्ये रिझल्ट दिसून आले, पण मेहनत 2 वर्ष आधीपासून सुरू होती. खरं तर हा world cup team India unbeaten म्हणून जिंकली नाही. सलग 3 मॅचेस हारल्या होत्या. सेमीफायनलमधली एंट्री ही धोक्यात आली होती. त्यात इंग्लंड विरुद्धची मॅच अगदी टप्प्यात असून सुद्धा 289 चेस झाला नव्हता. त्याआधी ऑस्ट्रेलिया विरुद्ध 330 डिफेंड झाला नव्हता. त्यामुळे शंका प्रचंड उपस्थित होत्या. पण तरीही टीम इंडियानं कमबॅक केलं. त्यात सेमीफायनलला समोर ऑस्ट्रेलिया होती. सध्याची वुमन्स ऑस्ट्रेलियन टीम म्हणजे 90sच्या काळातली पॉन्टिंगची टीम. त्यांना हरवणं अवघड नाही, अशक्य असतं. भारतीय टीमनं हरवलं. चोकर्सचा शिक्का, ऑस्ट्रेलिया विरुद्ध खेळण्याचं प्रेशर, सगळ्या गोष्टी मागे टाकून मग फायनलला सुद्धा बिग गेम पॅनिक टीम इंडियात दिसलाच नाही. या कमबॅक मागे अमोल मुजुमदारची एक सिंपल ट्रिक होती. त्यानं आणि प्लेयर्सनं 37 लोकांचा एक बबल तयार केला होता. 37 लोकांमध्ये प्लेयर्स होते, सपोर्ट स्टाफ होता. जे काही ऐकायचं आहे, जे सल्ले घ्यायचेत, ज्यांना काय वाटेल याचा विचार करायचा आहे, तो फक्त या 37 लोकांपुरताच. प्रेशर इथंच कमी झालं. बाहेरचा आवाज थांबला आणि प्लेयर्स भिडल्या आपले 100% देऊन. सेमीफायनलच्या आधी प्रतिका रावल इंजर्ड झाली आणि तिच्या जागी शफाली वर्माला चान्स मिळाला. तिची हिटिंग ॲबिलिटी आणि एक्स फॅक्टरवर डाव खेळण्यात आला. प्रतिका पार्ट टाइम बॉलिंग सुद्धा करायची. शफाली इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये बॉलिंग करत नाही, पण तिने डोमेस्टिक क्रिकेटमध्ये बॉलिंग करायला सुरुवात केली होती आणि हेच अमोल मुजुमदारनं हेरलं. आपण शफालीला बॉलिंग देऊ शकतो याबद्दलचं डिस्कशन हरमनसोबत झालं आणि शफालीनं बॉलिंगला येऊन मॅच फिरवली. कुठल्या प्लेअरचं कुठलं स्किल कधी वापरायचं हे माहीत असलेला कोच आणि ही त्याची कबीर खान मोमेंट. हरमननं तो शेवटचा कॅच घेतला आणि टीम इंडियानं वर्ल्ड कप जिंकला. मुळात ती शेवटची विकेट प्रचंड आयकॉनिक होती. सिनियर मोस्ट प्लेयर्सपैकी एक असलेल्या दीप्ती शर्माचा पंजा पूर्ण झाला. कॅच कॅप्टन असणाऱ्या हरमननं घेतला. टीम इंडियानं वर्ल्ड कप जिंकला आणि अमोल मुजुमदारच्या चेहऱ्यावर दिसलं ते समाधान. सचिन विनोदची ती पूर्ण इनिंग त्यानं पॅड लावून पॅव्हेलियनमध्ये बसून पाहिली. 21 वर्षांच्या फर्स्ट क्लास करिअरमध्ये त्यानं कित्येक ज्युनियर्सला इंटरनॅशनल डेब्यू करताना, रिटायर होताना पाहिलं, पण त्यानं कधी तक्रार केली नाही. तो कष्ट घेत राहिला, जिथं संधी मिळेल तिथं भारी काम करत राहिला. पण काही ना काही सुटून जातच ना. तशीच इंडिया जर्सी सुटून गेली होती. एक स्वप्न ज्यावर अपूर्णतेचा शिक्का बसला होता, पण या माणसात जादू होती. त्या शारदाश्रमच्या मॅचवेळी तो पॅड बांधून पूर्ण वेळ तयार होता. तसाच हा कायम तयार असायचा. कधीही माझी गरज लागेल आणि मी स्वतःसाठी नाही, माझ्या टीमसाठी भारी परफॉर्म करेल याच तयारीत कायम. हीच संधी वुमन्स टीमचा हेड कोच म्हणून मिळाली. हीच संधी इंटरनॅशनल स्टेज गाजवण्याची होती. इथं एक डाव हुकला पण दुसरा खेळला तो जिंकण्यासाठीच. प्लेयर्सला मेंटली तयार करण्यापासून टीम बांधण्यापर्यंत कितीही प्रेशर आलं तरी प्लेयर्सला बॅक करणं अमोल मुजुमदारनं प्रत्येक गोष्ट तडफेनं केली. सचिन विनोदपैकी एक जण आऊट झाला असता तर त्यानं ज्या तडफेनं बॅटिंग केली असती, इंटरनॅशनल डेब्यू झाला असता तर ज्या तडफेनं तो खेळला असता, त्याच तडफेनं तो कोच झाला, त्याच तडफेनं भारताला वर्ल्ड कप जिंकून दिला. आता आपल्या वयापेक्षा डबल वय असणाऱ्या, आयुष्यात प्रचंड अचिव्हमेंट असलेल्या माणसाला आरेतुरे करणं जड जातं, पण अमोल मुजुमदार कायम आपला वाटत राहिला. यश आपल्यापासून पण दूर जात असतंच, आपल्यालाही वाट पाहावी लागतेच या समांतर लेवलवर. पण 2 नोव्हेंबरची ती रात्र टीम इंडियानं वर्ल्ड कप जिंकला आणि अमोल मुजुमदारचं वाट पाहणं संपलं. हरमन त्याच्या पाया पडली, प्लेयर्स त्याला अभिमानानं मिठी मारून रडत होत्या. त्यानं ती वर्ल्ड कप ट्रॉफी आपल्या हातात उचलली आणि अंगावर टीम इंडियाची चॅम्पियन्स लिहिलेली जर्सी आली. साधारण 30 वर्ष आधी ही जर्सी अमोल मुजुमदारच्या अंगावर दिसली असती, पण तसं घडलं नाही. अमोल मुजुमदार थांबला, 30 वर्ष थांबला, वेगवेगळ्या रोलमध्ये क्रिकेटशी कनेक्टेड राहिला आणि मग तो क्षण आला तिथं सगळं जग स्तब्ध झालं. अमोल मुजुमदारच्या अंगावर वर्ल्ड कप विनिंग कोच म्हणून इंडिया जर्सी आली आणि अमोल मुजुमदारचं वाट पाहणं संपलं.